एकमेकांबद्दल न थांबता 5 वाक्य पटापट बोलायची असतील तर काय सांगाल
भयानक, हे भयानक आहे.
हा गेम सांगू
एकमेकांबद्दल?
चांगलं बोलायचंय, पण चांगलं बोलायचं.
चांगलं बोलायचं का वाईट पण?
मी सुरू करते, थांब थांब. <clears throat>
हा, एक झालं.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. april may 99 हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि गाणी आपल्या गोड गोड भेटीला आलेली आहे, टीजर आलेला आहे आणि सिनेमा मी आज पाहिलेला आहे. खरं तर वेळ आहे सिनेमाला, पण मी आधी पाहिलेला आहे आणि त्यानिमित्ताने यामधले सगळे कलाकार माझ्याबरोबर आहेत. हॅलो, खूप खूप स्वागत आहे.
हा, हॅलो.
हॅलो,
कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त.
मज्जेत एकदम. आणि फिल्म पाहिली आत्ताच, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटतंय. म्हणजे मी I think मी तेव्हाही सांगितलं होतं ज्यावेळेस टीजर आला होता की गाणी आली होती तेव्हा, की ती गाणी बघून त्या काळामध्ये गेल्यासारखं वाटलं मला. म्हणजे मला माझ्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आठवल्या. सो आज अख्खी फिल्म पाहिली तर म्हणजे खूपच नॉस्टॅल्जिया आलाय. फार कमाल झाली आहे फिल्म आणि मस्त काम केलं तुम्ही सगळ्यांनी. सो फिल्म बद्दल तर मला बोलायचंच आहे, पण मला ते सांगा आता बोलून बोलून किती थकलायत तुम्ही?
काय हे थकलं म्हणजे आता, म्हणजे मला असं वाटतं आम्ही विचार करतोय खूप की हा आता हा
खूप थकलो असं नाहीये.
आता काय वेगळं बोलायचं?
हा म्हणजे खूप बोलण्यासारख्या गोष्टी आहेत, पण मग असं होतं की ते त्या मोमेंटला ती आठवली नाही की मग असं होतं अरे हे पण होतं पण हे राहून गेलं, असं होतंय.
एक्झॅक्टली.
पण दमलो नाही, I think okay. नाही नाही <laughs>
दमलो असं नाहीये. हा,
मला सांगा, ह्याच्यामध्ये इतका छान बॉन्ड दिसतोय चौघांचा, तुमची खरी मैत्री मैत्री ॲज सच कधी झाली सेटवरती? आठवतंय कोणती मुवमेंट होती?
स्टार्टिंग वर्कशॉपला झाली
वर्क मध्ये
वर्कशॉपलाच.
होती,
करेक्ट.
ओके.
वर्कशॉपला झाली होती.
आणि फर्स्ट इम्प्रेशन काय होतं एकमेकांबद्दलचं?
काय
हे तुम्ही तिघा
ऍक्च्युली आम्हाला सरांनी पहिल्या वर्कशॉप मध्ये सांगितलेलं की असे टेबल्स होते, म्हणजे एक रेस्टॉरंट टाईप होता.
माहितच नव्हतं.
तर आम्हाला सांगितलेलं तुम्ही तिघं जाऊन त्या चेअरवर बसा आणि तुम्हाला मी 15-20 मिनिटं देतो, तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोला.
पहिले एकदम
आठवतंय?
एकदम पहिले फर्स्ट वर्कशॉप होता, तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोला आणि मग नंतर मी तुम्हाला बोलवेन आणि तुम्हाला
हा.
प्रश्न
तुमच्या एकमेकांविषयी प्रश्न विचारेन, ते
प्रश्न विचारेल.
प्रश्न.
तुम्हाला आले पाहिजेत.
ओ.
ऑफिस होत ते, ऑफिस होतं
हा नाही, आम्ही
मला असं वाटतं
ते,
मला असं वाटतं खाली जाऊन आलो होतो.
ते नारियलवाला ऑफिस होतं,
रेस्टॉरंट आहे, हा एक
हा
नारियलवाला ऑफिस होतं.
हा.
बाल्कनी टाईप होतं काहीतरी,
ओके.
हा,
मग तिथून सुरू झालं असं बॉन्ड पण.
करेक्ट.
काय प्रश्न विचारलेले मग नंतर?
नाही
आम्हाला तिघांना सांगितलेलं एकमेकांना,
चड्डी.
हा
आणि सर काय बोललेले की तुम्हाला मी एक सांगतो, तुम्हाला तुमच्या एकमेकांच्या चड्डीचा रंग पण माहिती आहे, असे प्रश्न तुम्ही विचारा.
करेक्ट.
त्यामुळे मी कसेही प्रश्न विचारू शकतो. मग आम्ही 2-3 प्रश्न बरोबर आले जे मी विचारले, याच्या आईचं नाव काय, ह्याच्या स्कूलचं नाव काय, बट ऑन the spot तिथे गेल्यावर आम्ही विसरलो. आम्हाला
पण नंतर आम्ही चीट केलेलं, आम्ही खाली गेलेलो थोड्या वेळासाठी ब्रेक म्हणून.
नाही मग ते नंतर, तेव्हा मी पण होते मला असं वाटतंय.
हा,
नंतर जेव्हा मग हेच सेम आम्ही चौघांनी केलं होतं, मग ते आम्ही खाली जाऊन आलो होतो. मग आमचं हे ठरलं की आलं नाही तर नाही, पण आता समजा तुझा आवडता ह्याचा आवडता रंग काय सांग, तर हा समजा ब्लॅक म्हणाला तर ह्याने हो म्हणावं ना की हो.
टोकायचं त्यावेळेस
हा इंटरव्ह्यू सरांना दिसणार आहे का?
फुल सेटिंग.
<laughs> असं मला असं वाटतंय वर्कशॉप मधनच बॉन्ड क्रिएट झाला आणि मग स्क्रिप्टवर बोलणं, सीन्सवर बोलणं, आणि त्यामुळे सेटवरती येईस तोवर आम्ही म्हणजे मित्र झालो होतो चांगले.
काही काही सीन्स आहेत त्याच्यामध्ये टायरला काठी लावून ते नेतात, ते पळवत ते असेल किंवा विहिरीमध्ये जाऊन उड्या मारणं असेल, खूप अशा गोष्टी आहेत की ज्या गावामध्ये केल्या जातात अजूनही आजही. सो तुम्हाला अशा कोणत्या गोष्टी तिथे जाऊन तुम्ही नव्याने केल्यात असं वाटलं तुम्हाला की हे मी आधी केलं नव्हतं आणि हे मी आता शिकलो इथे येऊन?
मी तर विहिरीत पहिल्यांदा पोहलो आणि 90sची सुट्टी पहिल्यांदाच अनुभवली.
हां. हं.
हा बोल.
हा, तू बोलतो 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 असं.
नाही, तेच बऱ्याच गोष्टी आहेत खरं तर की म्हणजे जसं सगळेच आपण म्हणतो की आपल्या फिल्ममध्ये फोन्स नाही आहेत बिलकुल.
हो.
तर ना मला रिअलाइज झालं हे की सेटवरती असताना तिथे आम्ही एका घरात शूट करत होतो, जोशी आजोबा आजी आजोबांचं घर जे कृष्णाचं घर आहे.
हं. हां.
तर तिथे ना संध्याकाळी एक साधारण दिवे लागणीच्या वेळेला वगैरे जनरल एक त्या आजी होत्या, जोशी आजी, आणि त्या ना झोपाळ्यावर बसल्या होत्या.
हं. हं.
आणि मी आणि आमची एक डिरेक्शन डिपार्टमेंटमध्ये स्वामिनी म्हणून होती, ती आम्ही असंच सहज गेलो होतो. आणि तेव्हा मला असं वाटतं ब्रेक चालू होता संध्याकाळचा, तर ना त्या रामरक्षा म्हणत होत्या.
हं. हं.
तर आम्ही दोघी असंच जाऊन बसलो तिथे आणि आम्ही पण त्यांच्याबरोबर म्हणू लागलो. मग त्यांनी परत सुरू केलं, मग मारुती स्तोत्र म्हटलं आणि मग आम्ही जस्ट रमलो होतो. मग त्या काय करायच्या त्यांच्या सुट्टीत हे सांगायला लागल्या.
हं.
तर मला असं जाणवलं की आम्ही खूप कमी फोन वापरला त्या 1.5 महिन्यात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता आमच्या ज्या फॅमिलीज आहेत ज्या कास्टमध्ये आहेत त्या मला असं वाटतं आता आम्हाला त्यांच्याबद्दल पण खूप गोष्टी माहिती आहेत, कारण आम्ही सगळे एकत्र शूट करत असल्यामुळे तो एक बॉन्ड झालाच आणि तिथल्या लोकांशी पण तितका बॉन्ड झाला.
हं.
म्हणजे ते का झालं, कारण आम्ही स्वतः इतके फोनवर नव्हतो.
बरं.
त्यामुळे ते मला असं वाटतं मला जाणवलं खूप प्रॉपरली.
तुम्ही जगलात प्रॉपर ते लाईफ.
येस.
जसं मंथन म्हणाला, माझ्यासाठी पण विहिरीत पोहणं हे नवीन होतं.
हां.
आणि एक सगळ्यात भारी गोष्ट जी मी अनुभवली कोकणात, ते तुम्ही STचा सीन पाहिला असेल, तो ऍक्च्युली मिडनाईट shoot होतं ते.
हो. हां.
त्यामुळे आम्ही सगळे ओपन मध्ये बसलेलो ST वर आणि भूताच्या गोष्टी आम्ही कोकणातल्या आम्ही एकमेकांमध्ये डिस्कस करत होतो.
<laughs>
जसं म्हसोबाचं मंदिर आणि तिथे शिमगा होतो, हे सगळं आम्ही तिथे डिस्कस करत होतो. त्यामुळे ते खूप भारी गोष्ट होती. आणि तिथे प्रत्येक झाडाची, प्रत्येक विहिरीची एक वेगळी गोष्ट आहे, त्यामुळे ते सगळं आम्ही डिस्कस करत खूप भारी वाटलं.
हां.
सेम जसं आता हा बोलला, आम्ही तिघ जण म्हणजे आमचे दोन मित्र आहेत पारस आणि सार्थक, ते दोघं आम्हाला प्रत्येक वाडीचे एक गोष्टी सांगत होते. आणि आत्ताच थोड्या दिवसापूर्वी दर्पण दादाने पण मला 2-3 स्टोरी सांगितल्या, म्हणजे कोकणात भुताटकी आहेत. <laughs> म्हणजे होतात गोष्टी, म्हणजे ते एक पॉझिटिव्ह स्पिरिटच असतं, बट ते असं काही निगेटिव्ह वगैरे नसतं, भूत बीत दाखवतात फिल्म मध्ये तसं नसतं. आणि जी गोष्ट मला आवडली म्हणजे आम्ही लेजिट ट्रिप्सी फिरायचो आम्ही बाईकवरती. <laughs> आम्ही बाईक घेऊन लेजिट ट्रिप्सी फिरायचो आणि जी मजा यायची ना. आणि कसं असायचं की एका पर्टिक्युलर पॉईंट पर्यंतच ते ऑन गोईंग शॉट असायचे ना. आम्ही जेव्हा बाईकवरून जातो त्यानंतर असायचं की आता पुढे लोकेशन आहे तिथपर्यंत या तुम्ही म्हणून. मग तिथे आम्ही श्रेयस, मंथन आणि आर्यनच होतो तिथे.
हो ना.
मग कुठे प्रसाद, सिद्धेश, कृष्णा नव्हतंच. तर ती आम्ही मजा केली.
आणि असं गरजेचं नाही गाड्या असायलाच पाहिजे, आम्ही सायकल पण काढायचो.
क्या बात है! हां.
जर सर
हो,
हा,
असेल जो
जर बाईक अवेलेबल नसेल तर.
कुठलंही वाहन हवंच असायचं की आता एक सायकल दिसते, आम्ही जाऊ का पटकन वगैरे, हे यांचं सतत चालू असायचं काय.
हा हा,
फुल एन्जॉय केलं म्हणजे तुम्ही.
फुल ऑन, फुल ऑन.
आणि ते त्या सीन्समध्ये पण कळून येतंय की किती धमाल तुम्ही केली असेल ते बघताना पण आम्हाला जाणवतंय. सायकलिंग असू देत किंवा स्विमिंग असू देत, तुम्ही बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या शिकल्यात आणि ह्याच्यामध्ये अजून छान-छान गोष्टी होत्या की जसं की तुम्ही त्या बाजारामध्ये गेला, ती मासळी बाजार तो तिथला कसा भरतो किंवा गाईला वासरू होणं असेल किंवा कासवाशी गप्पा मारणं असेल.
करेक्ट करेक्ट.
सो ह्या पण खूप छोट्या-छोट्या गोष्टी असतात ज्या मॅटर करतात. खऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टींना घेऊन किती जास्त इमोशनल आहात, किती जास्त इंटरेस्टेड आहात?
मला वाटतं की ह्या खूप ह्या जरी हे जे सगळे इन्सिडेंट्स आहेत जे आपण फिल्म मध्ये बघतो त्या खूप तेव्हा तेव्हा घडलेल्या गोष्टी आहेत, पण ते शूट करताना का होईना किंवा वाचताना मला आठवतंय एक टेबल रिडिंग झालं होतं आमचं सगळ्या कास्ट बरोबर आणि क्रू बरोबर, तर तेव्हा ना वाचताना खूप छान वाटलं होतं ते वाचताना. आणि रोहन सर कायम आमच्याशी जेव्हा डिस्कस करायचे ना या सीन्स बद्दल, तेव्हा ते त्यांच्या ते डोळ्यात दिसायचं की त्यांनी ते जगलेत हे सगळं, किंवा त्यांच्या डोळ्यात तो पॅशन, ते इमोशन, ते सगळं दिसायचं. पण मला असं वाटतं एका पॉईंट नंतर हे सतत स्क्रिप्ट वाचणं किंवा तिथे गेल्यावर तर कमालच वाटत होतं, पण त्यामुळे ते आमच्या पण कुठे ना कुठेतरी मनात ते इमोशन क्रिएट झालं. आणि जेव्हा आम्ही शूट करायला गेलो तेव्हा मग ते ना आपसूक येत होते इमोशन्स. म्हणजे आम्हाला असं नाही शूटच्या इकडे आम्हाला कधी मला आठवत नाही आपण कधी शूटला असं प्रॉपर प्रॉपर रिहर्सल केली किंवा प्रॉपर एकमेकांशी बोललो की आता आपण असं रिॲक्ट करूया, ते येत होतं आपोआप. तर मला असं वाटतं हे रोहन सरांचं क्रेडिट आहे की त्यांनी आधी आमच्या बरोबर इतकं बोलून किंवा आम्ही स्वतः खूप इन्व्हॉल्व्ह झालो, आम्हाला ते स्वतः पर्सनल वाटायला लागलं. त्यामुळे हे मला असं वाटतं प्रत्येक वेळेस नाही होत. आणि कॅरेक्टर बिल्ड करायला पण त्याच्यामुळे मदत झाली, कारण मग हे कॅरेक्टर कसं रिॲक्ट करेल तसंच आम्ही करत होतो रिॲक्ट, कारण आम्ही तसेच होतो, तसेच झालो होतो. त्यामुळे ओव्हरऑल तर मजा आली आणि खूप इमोशनल वाटत होतं सतत. <laughs>
ऍक्च्युली जेव्हा आपले वर्कशॉप चालू होते ना तेव्हा I think मला सिद्धेशचं, म्हणजे I think नाही, सिद्धेशचं कॅरेक्टर जमत नव्हतं बरोबर. सो रोहन सर ना मला म्हणजे एका केबिन मध्ये घेऊन गेले आणि बोलायला लागले की बघ, मला जसं सिद्धेश पाहिजे तसं मला मिळत नाहीये. म्हणजे मी आता माझा मोठेपणा सांगत नाही, जस्ट
<laughs> कडक होतं.
एक सांगतो की
रोहन सरांचा मोठेपणा.
हा.
हा रोहन सरांचा मोठेपणा की ते मला बोलले की बघ, मला जसा सिद्धेश पाहिजे तसं मला भेटत नाही, सो बघ तुला जेवढं तुझं 100% देता येईल तेवढं दे, तेवढं ठीक आहे. पण शेवटी शेवटी रोहन सरांनीच ते करून घेतलं माझ्याकडून आणि ते मस्त पार पडलं.
तुम्हाला बोलायचं काही?
प्रश्न काय होता?
इमोशन या सीन्सच्या वेळेस तुमच्याकडे काही इमोशन असं हे?
ऍक्च्युली वर्कशॉप करून करून भेटून भेटून आम्ही फॅमिली टाईपच झालेलो, त्यामुळे आम्हाला प्रत्येकाला माहिती होतं की मी हे वाक्य म्हटल्यावर याचं पुढचं वाक्य काय असेल.
काय
Correct, correct.
त्यामुळे सर आम्हाला फक्त सिच्युएशन सांगायचे आणि तो क्रिएट आम्हीच केलाय. आणि पण सर डिरेक्शन करायचे, मी असं नाही म्हणत सरांनी काय नाही केलं.
आणि मला असं वाटतं अजून एक मला अनघा काकडे म्हणून आमची एक डिरेक्शन टीम मध्ये होती, जिने आमचं इनिशियल स्टेजला वर्कशॉप घेतलं.
ओके.
त्यामुळे हा प्रचंड म्हणजे इम्प्रोव्हायझेशन म्हणा किंवा हे म्हणजे सीन नाही परफॉर्म करायचा,
जिने आम्हाला पिळून काढलं.
हा.
पण जे मी म्हटलं ना की रिॲक्शन्स त्या कॅरेक्टर सारख्या, तर त्याचं काम तिने आमच्यावर करून घेतलं होतं की काहीही वेगळीच सिच्युएशन, पण मग हे कॅरेक्टर कसं रिॲक्ट करेल.
हा.
सो हे आम्ही केल्यामुळे मला असं वाटतं ते एन्व्हायरमेंट तसं बिल्ड झालं.
गिव्ह अँड टेक खूप खूप कमाल आलाय त्याच्यामुळे.
हा म्हणजे ते आपसुकच आलं होतं.
आणि वर्कशॉप पेक्षा आम्ही तिथे जाऊन बसायचो आणि
एफर्टलेसली आलंय ते.
हा गप्पा किंवा हा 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 खूप डिस्कशन,
बसायचो आणि खेळ खेळायचो वगैरे बस.
फक्त पाणी असायचं.
टाइमपास आम्ही खूप केलाय. <laughs>
तर हा हा अच्छा, तर आमच्या वर्कशॉप वेळी मला एक तू आता जे गिव्ह अँड टेक जे बोललीस ते आम्हाला काय होतं माहितीये का, की आम्हाला समोरासमोर उभं करायचं, तुला आणि ह्याला उभं केलं आणि मला आणि ह्याला उभं केलं.
गावी नाही, बोल बोल. हा.
हा हा.
बोलले की तुम्ही एक मिनिट, म्हणजे कुणाल दादा बोलले, कुणाल दादा म्हणजे आमचा असोसिएट रायटर जो आहे तो कुणाल पवार, तो बोललेला की तू एक मिनिट याची तारीफ करायची आणि माझ्या तारीफ नंतर त्याची एक वाक्य, माझ्या वाक्यानंतर त्याचं एक वाक्य, एका पॉईंट नंतर आम्ही असे होतोय काय बोलायचं आता, नाही ते गोष्टी, पण तुझे केस सुंदर आहेत, नाही आहेत तरी, तुझे डोळे सुंदर आहेत, नाही आहेत तरी, हा
पण म्हणजे थिएटर एक्सरसाइजेस खूप घेतले बेसिकली, त्यामुळे त्याची मदत झाली डेफिनेटली.
तर त्याने कळलं आम्हाला कोण कसं आहे काय आहे ते.
हा
गावी गेल्यानंतर आता तू ह्यात जसं दाखवलंय की तू सतत इंग्लिश शिकवतेस किंवा प्रयत्न करतेस त्यांनी बोलावं ह्याच्यासाठी, तर ना असं बरेचदा होतं मुंबईचा माणूस, मुंबईची मुलं जर का गावी गेली तर ना त्यांना उगाच इंग्लिश जरा एक शब्द बोलला की मोठा असं म्हटलं जातं. <laughs> सो हे तुम्ही गावी गेल्यानंतर तुमच्या बाबतीत घडलंय काय?
नाही,
इंग्लिश बोललास का पण तू जाऊन गावात?
गावी गेलास का मुळात?
हो, गावी तर जातोच नाही.
कोणतं गाव आहे तुझं?
कणकवली, कोकण.
अच्छा, कणकवली.
पण हे <laughs>
पण इंग्लिश वगैरे गावात नाही.
पण इंग्लिश असं नाही, पण असं एखादी मुंबईची एखादी अशी असते ना आपली सवय किंवा काहीतरी भाषा आपली थोडीशी वेगळी असते, सो मोठा आला मुंबईचा वगैरे
बस. हा हा.
हा हा.
असं एक बोललं जातं. सो
नाही, बट मी गावी गेल्यावर गावचीच भाषा असते तोंडात, त्यामुळे ते सवय झाली आता.
अच्छा,
हा.
गावी गेल्यावर गावचीच भाषा, मुंबईला आल्यावर मुंबईची असं.
वा, स्विच ऑन स्विच ऑफ एकदम प्रॉपर.
माझं गाव आचरा आहे, पण तिथे आम्ही म्हणजे मी लहान असताना जायचे, पण मी जास्त मला असं वाटतंय माझ्या सुट्ट्या पुण्यातच घालवल्यात, कारण माझे दोन्ही आजी आजोबा पुण्यातच असायचे.
ओके.
तर ते मुंबई आणि पुण्याचं जे कॉन्फ्लिक्ट आहे ना, ते मी अनुभवलंय खूप वेळा, की हे काय पुण्यातल्या पावसाचं काय कौतुक सांगताय, किंवा हे मी खूप केलंय की हा पाऊस आहे वगैरे, हे मी उलट अनुभवलंय.
अच्छा.
किंवा ते म्हणतात की ही काय थंडी आहे मुंबईची, ही काय स्वेटर घालून बसलीस वगैरे, हे इतपत. पण इंग्लिशच्या बाबतीत मला नाही वाटत, इंग्लिशच्या बाबतीत नाही.
तुमचं काय?
इंग्लिशच्या सेटवरती आपण ते होपफुली जे तुम्हाला चिडवायची, होपफुली आणि ऍक्च्युली.
हा हा, सतत एक काही काही अशा फ्रेजेस होत्या की त्या सतत न वापरत, म्हणजे एका पॉईंट नंतर वापरत आलेल्या, जसं ह्याचं होतं की ऍक्च्युली सतत काही कुठल्याही स्टेटमेंटला, तर असं सेटवर खूप मजा
<laughs> हा, होपफुली. म्हणजे हे असं मुद्दाम नव्हतं बोलत की इंग्लिश बोलायचं म्हणून, पण हे असंच येत होतं.
<laughs> पण ते होत होतं होपफुली.
हा, होपफुली.
असं
<laughs>
एकमेकांबद्दल न थांबता 5 वाक्य पटापट बोलायची असतील तर काय सांगाल
भयानक, हे भयानक आहे.
हा गेम सांगून चुकले.
एकमेकांबद्दल?
चांगलं बोलायचंय, पण चांगलं बोलायचंय म्हणजे
चांगलं बोलायचं का वाईट पण?
म्हणजे चांगलंच, पण तुम्ही त्यात काही तुम्हाला असं काही फनी ऍड करायचं असेल तर तुम्ही सांगू शकता, पण 5 वाक्य असली पाहिजे.
नॉर्मल बोलायचंय म्हणजे.
अरे भाई भाई,
हा ठीक आहे,
म्हणजे कंटिन्युअस 5 वाक्य असली पाहिजेत.
ठीक आहे, ठीक आहे, करूया की. जरा सुरू कर.
तुझ्याच पासून सुरू.
काय करू?
अरे
म्हणजे एकाने सगळ्यांविषयी बोलायचंय,
हा
हो, पाच पाच
म्हणजे
म्हणजे ह्याच्याविषयी 5, मी याच्याविषयी 5 बोलणार, ह्याच्याविषयी 5.
हो, सगळ्या सगळ्यांविषयी.
होय होय, तो कसा
शपथ.
असं एक दोन
बोललाय भडाभडा त्यात, तसं तुम्हाला पण बोलायचंय.
बरं मी करते, मी मी मी
मग मी नाही बोलत ना, मी बोललोय जर फिल्म मध्ये तर.
अरे नाही, तू तिथे बोललास ना, आता इथे पण बोल.
मी सुरू करते, थांब थांब. <clears throat>
हा, एक झालं.
ओके, मंथन पासून सुरुवात.
आता दुसरं.
मंथन खूप निरागस आहे, मंथन सारखा हेअरकट करतो, मंथनच्या गालावर खळी येते, मंथन मस्तीखोर आहे आणि मंथनला पटकन राग येतो.
क्या बात है.
मंथन पंक्चर झाला.
झालं. आता काय नेक्स्ट, परत लगेच मी.
आता ह्या दोघांबद्दल. येस.
एक झालं.
श्रेयस. ओके,
हम्म.
सेम नाही वाक्य वापरू शकत ना.
हम्म.
श्रेयस खूप लाजतो, श्रेयस चे डोळे बोलके आहेत, श्रेयस थिएटर करून मोठा झालाय, श्रेयस <laughs> नाही,
हम्म. हम्म. पाच वाक्य चौथं झालं.
श्रेयस खूप फनी हसतो, खूप फनी हसतो, खूप जास्त फनी हसतो.
हा.
आणि श्रेयस खूप पटकन रिॲक्ट करतो गोष्टींवर.
नाईस.
आता कोणीतरी वेगळं करा.
चार वेळा खूप फनी खूप फनी म्हणून तिने पाचवं वाक्य आठवलं.
फनी नाही. हा करेक्ट. म्हणजे आता कसं म्हणजे तुम्ही करा म्हणजे तुम्हाला कळेल.
पाच वाक्य.
आता काय आर्यन? ओके.
आर्यन पटकन मोकळा होत नाही, बोलत नाही, बोलत नाही. दुसरं वाक्य, पटकन बोलत नाही.
हे नाही, मोकळा होत नाही,
ए
बरं, आर्यन पटकन मोकळा होत नाही.
परत
आर्यन शी ओळख झाल्यावर मग आर्यन खूप बोलतो. आर्यन पण मस्तीखोर आहे, पण आर्यन मस्तीखोर वाटत नाही.
हे एकच वाक्य
नाही नाही नाही, आर्यन
हा आहे पण वाटत नाही,
आहे वाटत.
मस्तीखोर आहे, पण आर्यन मस्तीखोर अजिबात वाटत नाही.
वाटत नाही.
आणि आर्यन खूप विचार करतो.
ओके,
डन. हा झालं आता. आता नेक्स्ट तुम्ही.
सुटली.
हा
कोण नेक्स्ट?
श्रेयस माझा मित्र आहे. श्रेयसचं आडनाव थोराट आहे.
ए चल रे, त्याच्याबद्दल बोलायचंय.
बरोबर आहे, माझ्याबद्दल बोलतोय.
भारत माझा देश आहे बोलतोय.
श्रेयस माझा मित्र आहे. श्रेयसचं आडनाव थोराट आहे. श्रेयसच्या बाबांचं नाव
पहिलं नाव श्रेयस आहे.
हे असं नाही सांगायचं,
हे चुकीचं आहे.
चंद्रकांत थोराट आहे.
हे ग्राह्यच धरलं जाणार नाही.
आईचं नाव
तुला त्याच्याबद्दल सांग, तू त्याला काय एक वर्षात काय काय ओळखलंस तू त्याला, ते सांगायचं तुला.
सांग की असं त्याच्याबद्दल.
श्रेयस श्रेयस थांब
श्रेयसला
ह्याला सुचतंय.
खरं नको सांगू.
तू म्हणतोय का?
थांब थांब थांब.
हा
हा
तो विसरायचाच.
श्रेयस श्रेयस भुक्कड आहे.
करू नको.
हा
श्रेयस सारखा फोनवर बोलतो.
तो एक ते काय आलंय.
श्रेयस सारखा फोनवर बोलतो.
हा, नेक्स्ट.
हा
बघ त्याच्याकडे, म्हणजे आता आठवते ती गोष्ट.
हम्म, हम्म,
सांग.
श्रेयस सारखा फनी रिॲक्शन करत असतो.
हम्म.
त्याला सारखं असं असं करायची सवय आहे.
हा
तो नेहमी त्याच्या हातात वॉच ठेवतो. झाली 5.
हा हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा.
चल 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 चल.
आर्यनला त्याच्या केसांशी खेळायला आवडत नाही.
Fast fast.
त्याला गाणी ऐकायची आवड आहे. आणि हम्म? गाडी,
ए नाही, मी का माझं वाक्य सांगितलं?
गाडी आणि गाडी पण
माझं वाक्य ते एक.
बाईक चालवलं ते सांग.
हा, त्याला बाईक चालवायची पण आवड आहे. आणि
सगळ्याची.
आणि काय,
तो काय
चल तीन.
तो नाही नाही थांब, थांब.
Cheating आहे किती?
पटकन दोन वाक्य.
त्याला most of the time me sandal घालून येताना बघितलंय.
हम्म.
शेवटच आहे आता.
खायला काय आवडतं ते सांग.
मला वाटलं मी खूप वेळ लावत होते. हा, खायला काय आवडतं ते सांग.
ते नाही माहिती. हा, त्याला <clears throat> अशी करायची.
अरे तुमचा तोच रूल आठव ना, तू काही बोललास तर होच म्हणे.
नाही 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 नाही. तो नेहमी <clears throat> असं करत असतो.
नाही तर काय. ओके.
अच्छा.
असं करत असतो.
आता तुझ्याबद्दल
देवा, मला तर काहीच नाही बोलणार.
कायच नाही.
हा बोल, रॅन्डम फॅक्ट्स तर सांग.
भरपूर मोठ्याने असते.
ओके, पटापट सांगायचं तुला.
काय,
पटापट एवढा. अजून काय असेल?
चल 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 चल, ते 1 मिलियन इयर्स लेटर येणार आहे आता इथे या व्हिडिओ मध्ये.
तिची एखादी चांगली सवय, तिची चांगली एखादी सवय सांग.
सवय
नाही.
3 versus 1 आहे. बोल,
नाही आठवत यार, एकच आठवलं. काय सांगू आता?
जाऊ दे.
बरं, तू जरा होल्ड वरती ठेव वाटल्यास, आपण त्याला विचारू.
हा ठीक आहे.
नाही, तू बाकी आहेस ना आता.
हा, दुसरंच चालू आहे अजून.
ह्याचं झालं.
तुझं कुठे झालं?
याचं झालं.
ह्याचं
मग माझं
नाही, दोघंही ह्याच्याबद्दल बोललास
झालं, तू बाकी आहेस.
अच्छा,
हा आणि मी बाकी आहे. चल.
श्रेयसचं झालं का?
हो ना,
अच्छा ठीक आहे.
चल.
ही खूप एक्सायटेड आहे, ही एक्सायटेड असते म्हणजे, आणि ही मुडी आहे.
उत्साही आहेस.
हिचे केस करली आहेत.
आम्हाला दिसलेच नाही.
हा, पटकन
तिच्या आईचं नाव रुजुता देशमुख आहे
हे नाही सांगायचंय आता.
पटकन पुढचं.
आणि ही आपल्या चित्रपटात आईची भूमिका साकारते.
हे पण आम्हाला कळलंच नसतं रे, तू नुसतं सांगितलं.
चल आता ह्याच्याबद्दल पटकन मंथन बद्दल
मंथन
बोल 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 बोल, पटकन बोल.
खूप सटल आहे आणि मंथनला कधी कधी जोक्स जमत नाही, पण तो
ट्राय करतो.
नॉर्मली जेव्हा बोलतो तेव्हा लोक हसतात.
तिसरं वाक्य, 2 झाले, 3 झाले.
मंथन खूप फंबल करतो. हा, आणि
म्हणताना आता स्विमिंग करायला शिकल्या. अरे
हे काय तुम्ही केवढा वेळ लावताय?
मंथननी सिद्धेशची भूमिका केली आणि
संपलं इथं, झाले 5.
मंथन माझा खूप चांगला मित्र आहे.
झालं. तर तू पटापट सांग आता.
फटाफट आता
नाही, मी तर नव्हतोच ना याच्यामध्ये.
नाही नाही,
मी फिल्म मध्ये बोललो म्हणून तू
अरे तिथे एवढं छान बोलस म्हणून तर अपेक्षा वाढल्या, आता सांग.
मग रोहन सरांकडून स्क्रिप्ट घेऊ आता.
साजिरीने फुल थिएटर्स केले, दुसरं झालं.
थिएटर्स.
हा, बस म्हणजे झालं.
थिएटर्स.
हा, पटकन, तुझ्याकडनं अपेक्षा आहेत, पटकन.
दुसरं झालं.
मंथन अनइंटेन्शनली खूप फनी आहे. मंथन पब्लिकली काही बोलतो. मंथन <laughs> मंथन जर आपण सगळे आता 5 जण उभे आहेत आणि आपल्या मंथनला असं वाटतं की त्या तिसऱ्या माणसाला ऐकू जात नाहीये, पण ते चुकीचं आहे, पण ऐकू जात.
मोठं वाक्य आहे.
हा. आणि
चल, 4 आणि 5.
मंथन खोटं बोलतो. आता पाचवं मंथन झोपताना अंगावर ते हातपाय ठेवून झोपतो.
ओके, झालं.
हे
हे नो एलॅबोरेशन
आता या दोघांना
हा
आमच्या.
आर्यन.
बापरे, केवढं विचार. चल चल.
अरे, आर्यन खूप असा वरकरणी दिसताना खूप असा शांत नम्र असा वाटतो, बट असा नाहीये. आणि हा, आर्यन प्रत्येकासोबत वेगवेगळा असतो.
तो दुसरा वाक्य. हा.
अजून
चल ना.
बाद झाले ना,
दोन बाकी आहेत.
दोनच बाकी आहेत.
हा.
सांग ना काहीतरी.
अरे बघून तर बोल काहीतरी.
हा, आर्यन माझा मस्ती पार्टनर आहे.
लास्ट.
लास्ट.
आता लास्ट लास्ट.
किती टेन्शन आलंय त्याला.
काय काय?
आर्यन बोलतो खूप छान.
ओके.
त्याच्यात पटकन.
आता साजिरी.
साजरी मगाचपासून चप्पल लावते, तिसरं झालं.
अरे कुठे तुझ्या?
वाव.
साजिरी बद्दल सोप्पं काय सुचत नाहीये मला.
पटकन काहीतरी बोलून टाक पाच.
चौथं आठवलं.
एवढं आठवलंय का? बोल बोल.
तुझ्यामध्ये ती नेहमी आठवलं का आता? चौथं.
वागतेय तेच बोलतो. ठीक आहे.
मला खरंच काय आठवत नाही. साजिरी
पटापट सांग.
ह्याच्यात खूप वेळ गेला.
हो ना.
खूप गोड आहे. साजिरी बोलते छान, साजिरी हसते छान, साजिरी चा स्क्रीन प्रेझेन्स चांगला आहे.
संपलं, एकच आहे आता अजून.
साजिरी खूप सपोर्टिव्ह आहे.
क्या बात आहे.
शेवटचं खरं होतं.
साजिरीच जिंकले. ह्याच्यात क्विक सांगितलंय तिने सगळ्यांबद्दल पटापट, पण नाही, सगळ्यांनी खूप छान सांगितलं आणि खूप छान प्रयत्न केला. आणि मला नंतर कळलं की ह्यांनी मला सुरुवातीलाच का विचारलं की चांगलंच बोलायचं का वाईट बोलायचं.
हा.
क्या बात आहे. खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि सिनेमा आता येतोय लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला, त्याच्यामुळे आता पुढचे सगळे दिवस तुमचेच आहेत. सो खूप मजा करा, छान छान प्रमोशनल ऍक्टिव्हिटीज करत राहा आणि अशीच छान छान नवीन नवीन प्रोजेक्ट्स घेऊन आमच्या समोर येत राहा. आम्ही वाट बघतो, कारण खूप गोड काम केलंय तुम्ही. खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank
Thank
Thank you so
you.
you.
much. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.